ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीचा उपसंहार, गीतेची फलश्रुती. ओव्या आहेत 1684 ते 1696. ज्ञानदेवता गीतेची फलश्रुती सांगत आहेत. येथे अर्थे तेची पाठे, जोडे एवढेनी धटे, वाच्य वाचक एकवटे साधिते शास्त्र. गीतेच्या अर्थापासून जे फळ प्राप्त होते तेच गीतेच्या पाठानेही मिळते. जसे गीतेचे अर्थज्ञान व पठण हे फलदृष्ट्या सारखेच आहेत, तसेच गीताशास्त्र हे वाच्य व वाचक यांचे ऐक्य साधणारे आहे. म्हणजे या गीताशास्त्रात वाच्य व वाचक एक श्रीकृष्ण परमात्माच आहे असे दाखवले आहे.
म्हणून मज काही समर्थने आता विषय नाही, गीता जाणा हे वाङ्मयी श्रीमूर्ती प्रभूची.
म्हणून मला आता समर्थन करण्यास विषय राहिला नाही. गीता ही प्रभूची शब्दमय सुशोभित मूर्ती आहे असे समजा.
शास्त्र वाच्ये अर्थे फळे, मग आपण मावळे, तैसे नव्हे हे सगळे परब्रह्मची.
इतर शास्त्र आपल्या विषयांचे अर्थज्ञानरूपी फल देऊन आपण नाहीसे होते, तसे हे गीताशास्त्र नाही, तर हे सगळे परब्रह्म आहे.
कैसा विश्वाची या कृपा, करुनी महानंद सोपा, अर्जुन व्याजे रूपा आणिला देवी.
देवांनी विश्वाच्या करुणेने ब्रह्मानंद सोपा करून अर्जुनाच्या निमित्ताने कसा प्रकट केला आहे.
चकोराचे निमित्ते तिन्ही भुवने संतप्ते, निवविली कळावंते चंद्रे जेवी.
ज्याप्रमाणे चकोराच्या निमित्ताने कलांनी युक्त असलेल्या चंद्राने तापलेले तिन्ही लोक शांत केले.
का गौतमाचे निमिषे कळी काळ ज्वरितो देशे, पाणी ढाळू गिरीशे गंगेचा केलं.
अथवा कळीकाल रूपी तापाने तप्त झालेल्यांची पीडा नाहीशी करण्याच्या हेतूने श्री शंकराने गौतमाच्या निमित्ताने गंगेचा ओघ खाली सोडून दिला.
तैसे गीतेचे हे दुभते वत्स करुनी पार्थाते, दुभी नली जगापुरते श्रीकृष्ण गाय.
याप्रमाणे अर्जुनाला वासरू बनवून श्रीकृष्णरूपी गायीने हे गीतेचे दुपते जगाला पुरेल एवढे दिले आहे.
येथे जीवे जरी नहाल तरी हेची कीर होआल, नातरी पाठमिशे तिंबाल जीभची जरी.
या गीतारूपी गंगेत जर तुम्ही जीवाने अंतःकरणाने स्नान कराल, म्हणजे या गीतेच्या अर्थाचा जर तुम्ही मनाने चांगला विचार कराल, तर हेच गीतारूपी ब्रह्मच तुम्ही व्हाल. अथवा पाठाच्या रूपाने जर नुसती जीभच ओली कराल,
तरी लोह एके अंशे झगटलिया परिसे, येरीकडे अपैसे सुवर्ण होय.
तरी परिसाने लोखंडाच्या इतर सर्व भागाचे जसे आपोआप सोने होते,
तैसी पाठाची ते वाटी, श्लोकपाद लावा न जव बोठी, तव ब्रह्मतेची पुष्टी येईल अंग.
त्याप्रमाणे पाठरूपी वाटीने गीतेचे श्लोक मुखाला लावता न लावता तोच ब्रह्मतेची पुष्टी अंगाला येईल.
ना येणेसी मुख वाकडे, करुनी ठाकाल कानवडे, तरी कानीही घेता पडे तेची लेख.
अथवा गीतेकडे कंटाळ्याने तोंड वाकडे करून एका अंगाला पडून राहाल तरी कानाने गीता घेतली म्हणजे ऐकली असता तोच हिशोब होतो, म्हणजे तीच फलप्राप्ती होते.
जे हे श्रवणे पाठे अर्थे, गीता नेदी मोक्षा आरवते, जैसा समर्थो दाता कोण्हाते नास्ती न म्हणे.
कारण की ज्याप्रमाणे समर्थदाता कोणालाही नाही असे म्हणत नाही, त्याप्रमाणे गीता ही आपल्या ऐकण्याने, पठणाने अथवा अर्थज्ञानाने मोक्षापेक्षा कमी काही देत नाही.
म्हणून जाणतया सवा, गीताची एकी सेवा, काय कराला आघवा शास्त्री येई.
म्हणून शहाण्या मनुष्याच्या समागमाने एक गीतेचेच सेवन करावे, इतर सर्व शास्त्र घेऊन काय करायचे आहे? श्रीकृष्णच एकटे कसे वाच्य व वाचक आहेत हे सांगितल्यावर ज्ञानदेव आता गीतेची फलश्रुती सांगत आहेत. फलश्रुती म्हणजे गीता पठनाचे फळ काय मिळते ते ज्ञानदेव सांगतात. गीतेचा अर्थ समजून घेणाऱ्याला जे फळ प्राप्त होते तेच फळ गीतेच्या पठनामुळेही प्राप्त होते. वाच्य व वाचक येथे एकरूप होऊन जातात असे या गीताशास्त्राचे आगळे वेगळे फळ आहे. ज्ञानदेव सांगतात की गीता ही भगवंतांची वाङ्मयी मूर्ती आहे. इतर शास्त्रे व गीताशास्त्र यात काय फरक आहे ते ज्ञानदेव स्पष्ट करतात. इतर शास्त्रे अर्थज्ञान करून देतात. अर्थज्ञान करून दिले की त्यांचे प्रयोजन संपते, पण केवळ अर्थ सांगणे हे गीताशास्त्राचे प्रयोजन नसून वाच्य वाचक एकरूप आहेत याचे ज्ञान करून देणे हे या गीताशास्त्राचे प्रयोजन आहे. वाचकाला परब्रह्म स्वरूप प्राप्त करून देणे हे या गीताशास्त्राचे फळ आहे. पुढे ज्ञानदेव श्रीकृष्णांची महती गातात. श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या निमित्ताने ब्रह्मानंद सोपा केला आहे. चंद्र जसा चकोराला आनंद देण्यासाठी आकाशात प्रकट होतो, पण चकोराबरोबर तिन्ही लोकांना शांती प्राप्त होते. शंकरांनी गौतमाच्या निमित्ताने आपल्या जटेतील गंगेचा ओघ पृथ्वीवर सोडला, पण त्यामुळे कळीकाळाने पीडित झालेल्या सर्व लोकांचीच पीडा नष्ट झाली.
त्याप्रमाणे श्रीकृष्णरूपी गायीने अर्जुनाला वासरू बनवलं व सर्व जगालाच पुरेल इतके गीतारूपी दूध दिले. गीता ही जणू काही गंगाच आहे. ज्ञानदेव सांगतात की त्यात अंतःकरणपूर्वक सुस्नात झाल्यावर जीवाला ब्रह्मरूपत्व प्राप्त होईल. परिसाच्या स्पर्शाने ज्याप्रमाणे लोखंडाच्या सर्व भागांचेच सोने होते, त्याप्रमाणे पाठाच्या निमित्ताने नुसती जीभ ओली केली म्हणजे नुसते श्लोक जरी म्हटले तरी ती परिसासारखी ठरेल. गीतेतील एखाद्या चरणाचा जरी उच्चार केला, वेडेवाकडे तोंड करून कुशीवर झोपून जरी गीतेचे श्लोक ऐकले तरी फळ सारखेच मिळणार आहे. श्रवणाने, पाठांतराने किंवा तिचा अर्थ जाणून घेण्याने कशाही प्रकारे गीतेची सेवा केली तरी फळात फरक होणार नाही. त्यामुळे ही गीता म्हणजे समर्थ दाताच आहे. दान करण्यास समर्थ असा गीतेसारखा दाता दुसरा कोणीही नाही. त्याप्रमाणे श्रवण, पठन व अर्थग्रहण कशाही प्रकारे तिची सेवा घडली तरी मोक्षाशिवाय दुसरे काही ती देत नाही. म्हणून प्रत्येकाने केवळ एका गीतेचेच सेवन करावे अशी ज्ञानदेवानी गीतेची फलश्रुती सांगितली आहे. पुढे ज्ञानदेव व्यासांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. तो भाग आपण उद्या पाहू.